तर बघा काय बातमी आहे, आठव्या वेतन आयोगाबद्दल माहिती घेणार आहोत. आठव्या वेतन आयोगाबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आली. युनिफाईड पेन्शन योजना लागू झाल्यामुळे आज सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहे. जणू काही नवीन वेतन आयोग लागू झाले तर येथे चौवेचाळीस टक्के वाढ दिसून येईल. आठव्या वेतन आयोगाबाबतची ताजी अपडेट तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणार आहे. त्यासाठी मिळालेल्या माहितीकडे लक्ष दिले जात आहे. मात्र केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची तयारी सुरू केली असून दोन हजार पंचवीसमध्ये आयोगाची स्थापना होऊ शकते आणि ज्यांच्या शिफारशी दोन हजार सव्वीसमध्ये लागू होऊ शकतात अशी माहिती समोर येत आहे. दहा वर्षाच्या पॅटर्नवर नजर टाकल्यास नवीन वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पूर्णपणे लागू होईल. कर्मचाऱ्यांच्या पगारात चौतीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ लेवल एकचा पगार चौतीस हजार पाचशे साठ रुपये तर लेवल अठराचा पगार चार लाख ऐंशी हजार रुपयापर्यंत पोहोचू शकतो. इतर स्तर एक ते अठरा कर्मचाऱ्यांसाठी खूप जास्त वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत आज एक मोठी बातमी आली आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की एकात्मिक पेन्शन योजनेअंतर्गत पहिल्या बारा महिन्याच्या सरासरी मासिक पगाराच्या पन्नास टक्के रक्कम निश्चित केली जाईल. दोन हजार एकोणीसपर्यंत पन्नास टक्के पेन्शन फॉर्म्युला आणि महागाई भत्त्यात वाढ गृहीत धरल्यास तर एकच्या कर्मचाऱ्यांना अंदाजे वीस हजार सातशे छत्तीस रुपये पेन्शन मिळणं अपेक्षित आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून केंद्राला अनेक प्रकारचे पत्र लिहिले लिहिले असल्याची माहिती समोर येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान Staff Council, National Council of Joint Consultative Machinery of Indian Railway Technical पर्यवेक्षकांनी विविध प्रकारच्या सरकारी संस्थांनी केंद्र सरकारला पत्र लिहून प्रवेश आयोग लागू करण्याची मागणी केली होती. त्याची प्रक्रिया केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू झाली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडशील लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.